बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 9 गोवेले विभाग यांच्या विद्यमाने वर्षावास कार्यक्रम संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. बौद्धजन पंचायत समिती तालुका माणगाव यांच्या आदेशाप्रमाणे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 9 सातगाव ग्रुप गोवेले विभाग यांच्या विद्यमाने 15 सप्टेंबर 2024 रोजी वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे 10व्या पुष्पाचे गोवेले बौद्धवाडी येथे मिलिंद बुद्ध विहार येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यमान शाखेचे अध्यक्ष धनवेश साळवी हे होते. या मंगल कार्यक्रमाच्या प्रारंभी शाखेचे माजी उपाध्यक्ष रमेश शिंदे यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. बौद्धाचार्य अनिश येवले यांनी सुमधुर वाणीने धम्मपूजा घेऊन सामुदायिक बुद्धवंदना घेतली. यावेळी प्रबोधनकार रघुनाथ साळवी यांनी बौद्ध धर्मातील पौर्णिमेचे महत्त्व या विषयावर आपल्या मंगलवाणीतून मानवाचा उत्तम जीवन प्रवाह धम्मातून होतो, तसेच आदर्श जीवन जगण्याचे मार्ग म्हणजेच बौद्ध धम्म आहे असे प्रबोधन करून एकूण 12 पौर्णिमेचे महत्त्व पटवून देऊन उपासकांना मार्गदर्शन केले. या वर्षावास कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाखा क्रमांक 9चे चिटणीस प्रशांत पारदे यांनी केले होते. तसेच माजी अध्यक्ष रामदास मोरे यांनी आभार प्रदर्शन केले. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 9 वेले बौद्धजन सेवा संघर्ष यांच्या संयुक्त विद्यमाने सदर कार्यक्रमाचे व्यवस्थापन केले होते. प्रबोधित कार्यक्रमाला बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव, खजिनदार सुरेंद्र जाधव, माजी विस्तार अधिकारी महेंद्र गायकवाड, गोवेले सरपंच राकेश पांचाळ, सदस्य भिकू महाडिक व संगीता महाडिक, शाखा क्रमांक 7चे अध्यक्ष संदेश जाधव, सचिव पांडुरंग मोरे, शाखा क्रमांक 10 अध्यक्ष सिद्धार्थ मोरे, शाखा क्रमांक 1 खजिनदार रुपेश जाधव, चिटणीस विनोद मोरे, शाखेचे उपाध्यक्ष मधुकर तांबे, उपचिटणीस संदीप शिंदे, रवींद्र शिर्के, खजिनदार मनोहर शिंदे, मुंद्रे अध्यक्ष जनार्दन हाटे, पळसप अध्यक्ष अमर पारदे, चांदोरे अध्यक्ष चंद्रमणी लोखंडे, गोवेले महिला अध्यक्ष शर्मिला मोरे या मान्यवरांसह उपासिका व उपासक बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.